Ahilyanagar येथील आर्ट ऑफ लिव्हिंग केंद्राच्या नावाखाली मनशक्तीच्या जोरावर चमचे वाकवण्याचा दावा करणाऱ्या व्यक्तीवर तातडीनं कठोर कारवाई करावी अशी मागणी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं केली आहे. याबाबत महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे अहिल्यानगर पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले असून अहिल्यानगर येथील आर्ट ऑफ लिव्हिंग केंद्रात एक व्यक्ती राजरोस भोंदूगिरी करत असल्याचा आरोप अंनिसकडून करण्यात आलेला आहे. याबाबतचे अनेक व्हिडिओ संबंधित व्यक्तीच्या सोशल मीडियावर उपलब्ध आहेत. या व्हिडिओमध्ये लहान मुलांचा वापर करून त्यांच्या माध्यमातून मनशक्तीचे चमचा वाकवण्यासारखे प्रयोग करून दाखवले जात आहेत. अशा प्रकारे चमचा वाकवणे ही एक साधी हातचलाखी आहे. हा सरळ सरळ जादूटोणा विरोधी कायद्याचा भंग असून त्यामुळे असे प्रकार राजरोस प्रकारे करणाऱ्या व्यक्तींना तातडीनं अटक करावी अशी मागणी निवेदनात करण्यात आलेली आहे. तसेच डोळ्यांवर पट्टी बांधून मुलांना वाचता येते अशा स्वरूपाचे देखील दावे करणारे व्हिडिओ देखील या केंद्राकडून पसरवण्यात येत आहेत. हा देखील चमत्काराचा दावा असून जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा आहे असं अनिसचं म्हणणं आहे. दरम्यान याबाबत पोलीस अधिकाऱ्यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला असता संबंधित प्रकरणाची चौकशी करून माध्यमांशी बोलू असं पोलीस अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे.
महाराष्ट्रामध्ये अनेक भोंदू बाबा जे आहेत ते वेगवेगळे दावे करतात. त्यामध्ये एकतर चमत्कार हा कुठलाही नसतो, हातचलाखी असते. आणि अशीच एक हातचलाखीचं काम आपल्या नगर जिल्ह्यामध्ये अहिल्यानगरमध्ये आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून जे काही क्लासेस घेतले जातात त्यामध्ये ते अंतशक्तीने मनशक्तीने चमचा वाकवणे आणि त्यांचा इंट्युशन कोर्स पुरा केल्यानंतर त्या मुलांना अंतशक्ती वाढते आणि अगदी ते मेडिकलची दहावीची मुलगी सुद्धा प्रश्नपत्रिका सोडवू शकते. तर हे जे दावे आहेत हे जादूटोणा विरोधी कायद्यानुसार हा गुन्हा आहे आणि त्यांना या संदर्भात त्यांच्यावर कारवाई व्हावी असं आम्ही आदरणीय पोलीस अधीक्षकांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. ते जे दावे करतात हे सर्व प्रयोग जे आहेत किंवा जो मनशक्तीने चमचा वाकवणं किंवा जे काही डोळ्यावर रुमाल बांधल्यानंतर वाचता येणं हे आमचे अनिसचे कार्यकर्ते सुद्धा करू शकतात. तर हा धादांत खोटेपणा आहे. तर याच्या संदर्भात जे काही चुकीचं पसरवलं जातं समाजामध्ये आणि मुलांमध्ये जे काही चुकीच्या पद्धतीने असे हे प्रकार चालू आहेत ते थांबवावेत अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. सोशल मीडियाला त्यांचे अनेक व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. त्यांच्या वेबसाईटवर जर गेलं, त्यांच्या फेसबुक पेजवर गेलं तर हे व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतात. आणि आम्हाला समाजातून अनेक ठिकाणाहून असे फोन आलेले आहेत की अशा प्रकारचं जे काही होतं हे चुकीचं आहे. याच्या संदर्भात महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती काय करते? तर आम्ही आज या ठिकाणी जिल्हाध्यक्ष अरुण कडू पाटील, मी कार्याध्यक्ष मधुकर अनाप आणि आमचे कार्यकर्ते, याशिवाय आमचे राज्यस्तरावरील कार्यकर्ते हमीद दाभोळकर, आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी हे आव्हान दिलेलं आहे की हे जे आहे हे सर्व चुकीचं आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा शास्त्रीय आधार नाही. तर आम्ही त्यांना आमच्या समितीमार्फत असं आव्हान देतो की तुम्ही जे काही करताय ते आमचे कार्यकर्ते सुद्धा करून दाखवतील आणि जर तुम्ही करता ते खरं असेल तर आमच्या महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीमार्फत पंचवीस लाखाचं बक्षीस आहे ते आपण स्वीकारावं किंवा जे काही चालवलंय आपण ते थांबवावं.
अहिल्यानगरमधल्या आर्ट ऑफ लिव्हिंग केंद्राच्या नावाखाली चाललेल्या भोंदूगिरीचे व्हिडिओ मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावरती व्हायरल झालेले आहेत. माधव गवळी नावाची एक व्यक्ती लहान मुलांचा वापर करून याच्यामध्ये अंतशक्तीनं चमचे वाकवत असल्याचा दावा करतोय. अशा स्वरूपाचे व्हिडिओ आहेत. त्याच्याबरोबर डोळ्याला पट्टी बांधल्यानंतर देखील या मुलांना वाचता येतं आणि आर्ट ऑफ लिव्हिंगच्या इंट्युशनचा कोर्स केल्यानंतर या सगळ्या गोष्टी घडतात. अशा स्वरूपाचे धादांत फसवणूक करणारे दावे याच्यामध्ये केले जात आहेत. जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत हा गुन्हा आहे. अशा स्वरूपाची कुठलीही अंतशक्ती कुणाकडेही नसते. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते हातचलाखीचे प्रयोग अनेक ठिकाणी करून दाखवतात. त्यामुळे Ahilyanagar पोलीस अधीक्षकांना आम्ही असं निवेदन दिलेलं आहे की तातडीनं याच्यावरती जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत कारवाई केली जावी. हेमा मालिनी, स्मृती इराणी, प्राजक्ता माळी यांच्यासारख्या सेलिब्रिटींचे व्हिडिओ याला सपोर्ट करणारे आहेत, तर त्यांनी देखील याच्याविषयी आपली भूमिका स्पष्ट करणं आवश्यक आहे. आर्ट ऑफ लिव्हिंग केंद्राच्या ऑफिशियल वेबसाईटवरती देखील अशा स्वरूपाचे व्हिडिओ दिसत आहेत. त्याच्यामुळे त्यांनी तातडीनं अशा स्वरूपाचे व्हिडिओ काढून लोकांची दिशाभूल करणाऱ्या या गोष्टी थांबवाव्यात अशी अंधश्रद्धा निर्मूलन समिती मार्फत मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि अशा स्वरूपाच्या गोष्टींचा प्रचार प्रसार करणाऱ्या ज्या व्यक्ती आहेत त्यांच्यावरती तातडीनं जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल व्हावा अशी अपेक्षा देखील व्यक्त करतो.